नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मसाला शेंगदाणे. मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. चला आता बनवूया. आपण घेतलेले आहेत हे शेंगदाणे. इथं मी ह्या चमच्यानी बेसन पीठ चार चमचे घेतलेला आहे. हे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे दीड चमचा आणि हे तांदळाचे पीठ. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तरी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलं तरी चालते. इथे घेतलेलं आहे हे मी मीठ, इथं लाल मिर्च पावडर, त्यानंतर इथं हा चाट मसाला. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण ह्या चमच्याने मोजून इथं पाणी घ्यायचं आहे तीन चमचे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मीठ विरघळून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. याने काय होतं तर आपलं मीठ जे आहे ना शेंगदाण्याच्या पूर्ण आतमध्ये मुरतं आणि टेस्ट खूप छान लागते. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला दहा ते पंधरा मिनटं असं झाकण ठेवून मुरून द्यायचं आहे. चला आता आपलं बघूया शेंगदाण्यामध्ये छान असं मीठ मुरलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकूया थोडीशी. त्यानंतर हे बेसन पीठ, हे कॉर्नफ्लॉवर आणि हे तांदळाचं पीठ. आता ह्याला आपण वरतून थोडंसं मीठ टाकूयात. पहिलं आपण टाकलेलं होतं, आता फक्त थोडं टाकायचं आहे. त्याला मिक्स करून घेऊया. आपण चाट मसाला देखील घालून घेऊयात.
बघू शकता अशा पद्धतीने मिश्रण आपण लावून घेतलेलं आहे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवून घेऊया गॅस पेटवून. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल मस्त कडक गरम करायचं आहे. आता आपलं तेल कडक असं मस्त गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता. आता आपण हे कमी गॅस करायचा आहे आणि ह्याला कमी गॅसवरतीच थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला असं पलटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. खूप मस्त अशी रेसिपी आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपले शेंगदाणे मस्तपैकी तळून तयार आहेत. बघू शकता. अशाच पद्धतीने सर्व आपण तळून घेऊया.
शकता घरीच असे मस्त असे शेंगदाणे तुम्ही बनवू शकता आणि घरगुती साहित्यामध्ये बनणारे आहेत हे. तर कशाला मग आपण बाहेर खर्च करायचा, घरीच बनवा. तेल देखील कसलंही वापरतात, त्याच्यामुळे आपल्या आपण घरीच बनवायचे. बघू शकता मस्त असे छान क्रिस्पी आपले शेंगदाणे बनवून तयार आहे. हे बघू शकता अगदी सहजरित्या मस्त कुरकुरीत असे बनवून तयार आहेत. आता आपण ह्याच्यावरती थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत हे शेंगदाणे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. कसा हा वा व्हिडिओ वाटला हा कमेंट करून नक्की कळवा. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.